आजपर्यंत तीन लाख लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारा प्रोग्राम म्हणजे Unlock the Power Within You. मी खास आपल्या आग्रहास्तव पुण्यामध्ये येतोय एका ऑफलाईन वर्कशॉपच्या माध्यमातून, ज्या वर्कशॉपने आजपर्यंत दहा वर्षांचं सक्सेस एका वर्षात कसं अचीव करायचं हे तीन लाखपेक्षा जास्त लोकांना शिकवलेलं आहे. या पूर्ण फुल डे वर्कशॉपमध्ये प्रॅक्टिकल टूल्स आणि प्रॅक्टिकल टॅक्टिक्स तुम्हाला मी देणार आहे. माझ्या दहा पंधरा वर्षातला अनुभव, शेकडो मेंटॉर्स, पुस्तकं यांच्यामधनं ज्या काही टूल्सनी माझ्या आयुष्यामध्ये मला स्वतःचं करिअर बिल्ड करायला मदत केली आहे आणि ज्या टेक्निक्सला वापरून मी तीन लाख लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये health, wealth, relationship, success, career याच्यामधले त्यांचे डिझायर्ड गोल्स अचीव करायला मदत केली आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहे. Morning ten to six P M हा वर्कशॉप असणार आहे. फाईव्ह स्टार हॉटेलला प्रोग्राम आहे हा, पुण्यामध्ये वर्कशॉप आहे. बावीस मार्च याची तारीख आहे. अर्ली बर्डसाठी याचे काही मोजके सीट्स आत्ता आम्ही ओपन करतोय. या व्हिडिओसोबत असणाऱ्या लिंकला तुम्हाला लगेच क्लिक करायचं आणि या वर्कशॉपला तुमची नोंदणी घ्यायची, because law of attraction itself says law of attraction happens to them who take action. तुम्ही जर ॲक्शन घेतली तर तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडणार आहे. दहा वर्षांचं सक्सेस एका वर्षामध्ये अचीव करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला शिकून घ्यावं लागेल याच्या पाठीमागच्या टेक्निक्स, याच्या पाठीमागची स्ट्रॅटेजी काय. So act now and register fast.